ताज्या बातम्या पाहण्यासाठी फोर के चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहत आहात four K digital news channel. आज कामोठे येथील वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट सर्वजित बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नुकतीच महत्त्वाची आढावा बैठक पार पडली. यावेळी पक्षबांधणी, निवडणुकीची तयारी, कार्यकर्त्यांच्या समस्या आणि स्थानिक प्रश्नांवर सखोल चर्चा करण्यात आली. ॲडव्होकेट बनसोडे यांनी स्पष्ट सांगितले, नगरपालिकेतील कोणतेही काम प्रलंबित असेल किंवा कोणाला त्रास होत असेल तर थेट वंचित बहुजन आघाडीच्या पक्षाचे अध्यक्ष महेंद्र अरसुडेकर, सचिव सचिन छबन गायकवाड यांच्याशी संपर्क साधावा. पक्ष तुमच्या पाठीशी आहे. पक्ष संघटन मजबूत करण्यावर भर देण्यात येणार आहे. या बैठकीस अध्यक्ष महेंद्र अरसुडेकर, प्रवक्ते कैलास गोंदने, उपाध्यक्ष फैजल शेख, उपाध्यक्ष मालती सपकाळ, महासचिव सुगंध वळनुजे, खजिनदार बाळाराम पाटील, सचिव सचिन छबन गायकवाड, मुख्य मुख्य संघटक सुखदेव लोखंडे, सहसचिव विजय जाधव आणि संघटक आनंद कसारे उपस्थित होते. धन्यवाद.